गुन्हे शाखा युनिट दोनने धडक कारवाई करत तडीपार असलेल्या इसमाला देशी बनावटीचं पिस्टल तसंच काडतुसांसह नाशिक शहरात वावरत असताना ताब्यात घेतलंय. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट दोनला मार्गदर्शन करून आदेश दिले. या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनात अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दहा एप्रिल रोजी सापळा रचून वेदांत संजय चाळगे, वयवर्ष एकोणावीस, राहणार राहुलनगर, तिडके कॉलनी, वेद मंदिराच्या पाठीमागे, नाशिक याला ताब्यात घेण्यात आलं. पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर यांच्याकडील हद्दपार आदेशाचं उल्लंघन करून नाशिक शहरातील चांडक सर्कलकडून तरण तलावाकडे जाणाऱ्या रोडवरील विजय शासकीय वसाहती समोरील रस्त्यावर वावरताना हा आढळून आला. अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक देशी बनावटीचं पिस्तूल तसंच जिवंत काडतूस आढळून आलं. त्याच्याकडून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमालही गुन्हे शाखा युनिट दोनने ताब्यात घेतलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, राजेंद्र घुमरे, मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, सोमनाथ जाधव, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, विजय वरंदळ, संजय सानप, मधुकर साबळे, जितेंद्र वजिरे यांनी ही कामगिरी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.